तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, जो आपण लहानपणी जो खेळ खेळला जायचो, त्या खेळाचं नाव आहे निंगोरशा, बरोबर ना? हां, तर निंगोरशा हा खेळ खेळला जायचो आम्ही लहान असताना. हा खेळ खेळत पहिला आम्ही खेळायचो हा खेळ, परंतु आज ही पोरं, लहान लहान पोरं आज हा खेळ आपल्याला खेळून दाखवणार आहेत, कारण हा खेळ आता खेळला जात नाही आहे. कारण मला आठवते, कारण आज हा खेळ ह्या पोरांनी आजपर्यंत जोपासून ठेवला आहे. तर ही आज कसा खेळ खेळतात तर हा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर ही पोरं कशी खेळ खेळतात, आता हे बघा, हा आहे निंगोरशा, हा रचलेला आहे आणि हा बॉलाच्या साहाय्याने मारायचा असतो. कापडी बॉल राहतो, त्याने हा बॉल, हा बघा, हा बॉल आहे आणि हा कापडी बॉल आहे आणि याने हा हे पाडायचं असतं. आता याच्यामध्ये टीम पाडलेली असते. आता ही लाईन धरली, याच्यानंतर सहा सहा गडी किंवा पाच पाच पोरं, म्हणजे असं पोरं वाटून येणार आणि वाटून आल्यानंतर हा खेळ कसा खेळला जातो हा तुम्हाला मी पूर्णपणे दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हे पोरं आता ही लाईन धरलेली आहे, तर निम्मे निम्मे विभाग होऊन जाणार आहेत. तर हे निम्मे पोरं तिकडे होणार, निम्मं आपल्याकडे होणार. तर तुम्ही बघू शकता हे कसे डाव खेळतात, आपण बघूया. तर फायनली आता ही दोन टीम झालीत, एक या साईडला आहे आणि एक या साईडला आहे, अशी दोन टीम झाली आहेत. तुम्ही पाहू शकता हा बॉल आणि ही निंगोरशा रचलेली आहे बघा. चला सुरू करा, खेळा ना, कसं काय खेळायचं. आता टॉर्च करायचे, इकडे फिर, इकडे फिर. हां, तर हा बघा टॉर्च पडलेला आहे आणि याचा टॉर्च झालाय. आता हा झूम ना. तर बघा, तर निंगोरशा झालेला आहे. आता तुम्हाला मित्रांनो हा खेळ कळला नसेल तर हा खेळ असा आहे, जे हे रचलंय तर हे बॉलानी पाडायचं असतं. तुम्ही पाडून दाखवा एकदा.
हा, बॉलाने पाडायचं आहे ना. तर हे बघा, तुम्हाला मित्रांनो मी दाखवतोय. आता हा बघा, इकडे एक पोरगा आहे आणि ती तिकडनं मारतात. ही जे दोन टीम झालीत, तर जी टीम सेपरेट आहे. आणि हे बघा, पडलेलं आहे निंगोरशा आणि पडल्यानंतर असं पडलं जातं आणि ते रचायचं असतं परत. आणि हा बॉल आहे ना, तर हा कमरेपासून वर मारायचा ना रे. कमरेपासून वर मारल्यानंतर आउट असतं. हे बघा, हे बघा, इथं निंगोरशा रचायचं काम चालू आहे. हे बघा, या पोराच्या हातामध्ये बॉल आहे आणि निंगोरशा रचायचं काम चालू आहे. हे बघा, इथं रचायचं काम चालू आहे बघा. तर आउट झालेलं आहे. नाही झालं ना? आउट झालंय. तर हे बघा, अजून आउट पूर्णपणे हे रचायचं काम चालू आहे. इथं रचायला अजून कोणी आलं नाही. इकडे फक्त मारायचं काम चालू आहे बघा. हे बघा, दोन दोन माणसं आउट झालेली आहे त्यांची. अशा दोन टीम आहेत, त्या दोन टीमा खेळतात. आणि हे बघा, तीन व्यक्ती आउट झालेले आणि निंगोरशा झाले. आणि ए पाय एकदा काय केलं तू, असं फिरून दाखव. हे बघा, तर निंगोरशा झाल्यानंतर असं बोललं जातं. काय म्हणलं तू? काय बोलला? छापी छापी निंगोरशा. तर असं तू एकदा करून दाखव. दाखव ना. नाही, दाखव ना, दाखव ना, तू दाखव ना. तू केलंय ना, तू दाखव. हां, तर असं केलं जातं. ज्यावेळेस हे पूर्णपणे रचून होईल, त्यावेळेस असं असं बोललं जातं नाही का, छापी छापी निंगोरशा, नाही का. तर मित्रांनो, हा खूप जुना खेळ आहे आणि हा खेळ अशा प्रकारे खेळला जातोय बघा. निंगोरशा रचलेला आहे आणि तो बॉल कुठे? तो तो बॉल पण आहे. आणि मित्रांनो, हे सगळे आमचे गावाकडचे आदिवासी भागातले आदिवासी पोर आहेत आणि ही पोरांनी जे का हा खेळ खेळला, हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या खेळाचं नाव आहे निंगोरशा. तर मित्रांनो, हा निंगोरशा म्हणजे असा आहे की हे बॉलाच्या साहाय्याने पाडलं जातं आणि हे दोन टीमा केल्या जातात. तर दोन टीमा केल्यानंतर टॉच केला जातो आणि टॉच केल्यानंतर हा खेळ खेळला जातो, ज्याच्यावर ते आणि कमरेपासून वरती मारला जातो बॉल, त्यावेळेस तो व्यक्ती आउट होतो. आणि ज्यावेळेस हे निंगोरशा रचून झाल्यानंतर, आता ते हे बारख्याने तुम्हाला दाखवलं असेल का, काय बोललं, जपी जपी निंगोरशा असं बोललं जातं रचून झाल्यानंतर. तर असा हा खेळ आहे. तर मित्रांनो, हा खेळ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर अशा गावाला जे काही गोष्टी घडत असतात, आमच्या गावाकडच्या जे आता भात लागवडीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बरोबर ना? आणि व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचे. आता इथं आमची थांबण्याची वेळ झाली आहे. हा डाव तुम्हाला कसा वाटला, हा खेळ तुम्हाला कसा वाटला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. तर मित्रांनो, थांबतोय. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, धन्यवाद.